नमस्कार मंडळी, अगदी अल्पावधीतच घराघरात जाऊन पोहोचलेली मालिका म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनी. या मालिकेतील सर्वच कलाकार प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करत आहेत. या मालिकेत मुख्य नायिकेचे पात्र ईशा केसकर हिने साकारले आहे. या अगोदर तिने जय मल्हार या मालिकेत बानू हे पात्र साकारले होते. त्यानंतर माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेमध्ये शनाया हे पात्र साकारले होते. तसेच मालिकेत मुख्य भूमिका साकारणारा अभिनेता अद्वैत म्हणजेच अक्षर कोठारी. या अगोदर त्याने स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेत शंतनू हे पात्र साकारले होते. मालिका असो किंवा चित्रपट, तेव्हाच पाहावयास रस येतो जेव्हा नकारात्मक पात्र साकारणारा अभिनेता किंवा अभिनेत्री डॅशिंग असते. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत खलनायिकाची भूमिका रोहिणी म्हणजेच दीपाली पानसरे हिने साकारली आहे. अद्वैतची ती आत्या आहे. ती सासरी न राहता आपल्या माहेरीच राहते अशी तिची भूमिका आहे. दीपालीने या अगोदर आई कुठे काय करते या मालिकेत संजना हे निगेटिव्ह पात्र साकारले होते. पण काही कारणास्तव तिने या मालिकेतून एक्झिट घेतली. कोरोनाच्या काळात तिचा मुलगा खूप लहान होता. मुलाची काळजी घेण्यासाठी तिने मालिकेतून काढता पाय घेतला. हा निर्णय तिच्यासाठी मुळीच सोपा नव्हता. पण तो काळ पण खूप कठीण होता. तिच्या या भूमिकेमुळे ती घराघरात जाऊन पोहोचली होती. आता तिची ही भूमिका रुपाली भोसले साकारत आहे. तसेच दीपाली पानसरे हिने देवयानी या प्रसिद्ध मालिकेत देखील मुख्य भूमिका साकारली होती. तिने अनेक मराठी चित्रपट, नाटकात देखील काम केले आहे. तर मंडळी, तुम्हाला दीपाली पानसरे यांचे पती कोण आहेत ठाऊक आहे का? तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. दीपाली पानसरे यांच्या पतीचे नाव सुवीर सुफाया आहे. 2014 साली दोघांनी लग्नगाठ बांधली. ते बँकर आहेत. या जोडप्याला रुहान नावाचा एक मुलगा देखील आहे. तर मंडळी, कशी वाटली संपूर्ण माहिती आणि तुम्हाला दीपाली पानसरे यांची कुठल्या मालिकेतील भूमिका जास्त आवडते नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.